आजकाल समाज माध्यमांवर जसं व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल किंवा आजूबाजूला आपण ऐकतो की एखाद्या व्यक्तीचं पहाटेच्या वेळी किंवा मध्यरात्री अगदी सकाळी सकाळी हार्ट अटॅकमुळे मृत्यू झाल्याच्या बातम्या आपल्याला सर्रास कानावर पडत आहे. मग आपल्याला प्रश्न पडतोय की हल्ली हृदयविकाराचं किंवा हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे का? खरंच याच्यामध्ये काही तथ्य आहे की हा आपला गैरसमज आहे? याच विषयावर बोलण्यासाठी मी Doctor.BHARTI MADHAWAI, Vedasparsh Ayurveda cardiac hospital आणि रिसर्च सेंटरची संचालिका. यात अनेक संशोधनं झाली आणि यातून हे सिद्ध झालं की थंडीच्या दिवसांमध्ये ना हृदयविकाराचं प्रमाण हे जवळजवळ पंचवीस टक्क्यांनी वाढलेलं आहे. मेडिकल जर्नल दी लॅन्सेट याच्या संशोधनानुसार सुद्धा उन्हाळ्याच्या तुलनेत हिवाळ्यात हार्ट अटॅकमुळे होणारे जे काही मृत्यू आहे ते सर्वाधिक आहे. अगदी अमेरिकन हार्ट असोसिएशननुसार हे प्रमाणसुद्धा सदोतीस टक्के इतकं आहे. आणि आता डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण हे सगळ्यात जास्त दिसून येत आहे. वर्ल्ड हेल्थ हेल्थ ऑर्गनायझेशन जी काही संस्था आहे याच्या आणि इतर अनेक संशोधनं झाली, अनेक अभ्यास झाले आणि त्याच्यानुसार हे आढळून आलं की हृदयविकाराच्या झटक्यांचे जे काही प्रमाण आहे ते त्रेपन्न टक्क्यांनी वाढलेले आहेत. आणि सध्याच्या अभ्यासानुसार यातला जो वयोगट आहे तो पंचवीसशी ते चाळीशी यामधला आहे. आणि सर्वाधिक पातळी म्हणजे हार्ट अटॅकमुळे होणाऱ्या मृत्यूची जर सर्वाधिक पातळी किंवा उच्च पातळी नोंदवली गेली असेल, पीक लेवल ज्याला आपण म्हणतो, ती म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये आहे. डिसेंबरच्या सुद्धा सव्वीस ते सव्वीस डिसेंबर ते एक जानेवारी या आठवड्यामध्ये सर्वाधिक हृदयविकाराच्या झटक्यांनी मृत्यूचे प्रमाण नोंदवले गेलेले आहेत. म्हणून डिसेंबरमध्ये पार्ट्या करताना, एन्जॉय करताना, सुट्ट्यांचा आनंद घेताना हृदयाची काळजी घ्यायला विसरता कामा नये. आता नेमकं थंडीच्या दिवसांमध्ये असं काय होतं की ज्यामुळे हे हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे, याचा आपण जर विचार केला तर त्याची काही महत्त्वाची कारणं आहे. बघा, बाहेर जर खूप थंडी वाढली किंवा थंड वातावरण जर असेल तर साहजिकच आहे आपण शरीर आखडून घेतो, संकुचित होतो, जेणेकरून आपल्या शरीरातील उष्णता बाहेर पडता कामा नये किंवा शरीरात उष्णता निर्माण व्हावी. अगदी त्याचप्रमाणे थंडीच्या दिवसांमध्ये शरीरामध्ये जे काही रक्तवाहिन्या असतात त्यासुद्धा आकुंचन पावतात, संकुचित होतात. त्यामुळे काय होतं, रक्तदाब वाढायला सुरुवात होते, रक्त रॅपिडली शरीरामध्ये धावायला सुरुवात होते, शरीरामध्ये उष्णता तर वाढते पण बी पी जो काय आहे किंवा उच्च रक्तदाब आहे तो नको तितक्या प्रमाणात जास्त वाढतो. आता आजपर्यंत हार्ट अटॅकच्या किंवा स्ट्रोकच्या सगळ्यात महत्त्वाच्या कारणांपैकी अचानक वाढलेला उच्च रक्तदाब हे हार्ट अटॅकचं महत्त्वाचं कारण आहे. दुसरं आहे की अचानक वाढलेली थंडी आहे, शरीराला ऑक्सिजनची प्रम गरज जी काय आहे तीसुद्धा जास्त लागते, त्यामुळे हृदयाची गती, हार्ट हार्ट रेटसुद्धा वाढलेला दिसून येतो. आता बऱ्याच पेशंटमध्ये ज्यांना हार म्हणजे हार्ट डिसफंक्शन आहे किंवा ई एफ ज्यांचा कमी आहे अशा रुग्णांमध्ये बी पी वाढत नाही, मात्र या रुग्णांमध्ये हृदयाची गती नको तितक्या प्रमाणात जर जास्त वाढली तर हृदयाच्या स्नायूंवर अचानक ताण येऊन हार्ट फेल्युअरसुद्धा होऊ शकतं.
आता उन्हाळ्यामध्ये किंवा इतर सीझनमध्ये आपण पाहिलं तर आपल्याला भरपूर घाम येत असतो. शरीरात अत्याधिक प्रमाणात वाढलेलं सोडियम असेल किंवा इतर कचरा असेल, नको ते पाणी असेल, ते सगळं घामातून बाहेर निघून जातं आणि त्या कचऱ्याचा निचरा व्हायला मदत होते. पण थंडीच्या दिवसांमध्ये आपल्याला घामच येत नाही, म्हणजे सोडियम लॉस होतच नाही. त्यामुळे सोडियम रिटेन्शन म्हणजे शरीरात सोडियमची मात्रा जी काही आहे ती नको त्या प्रमाणात जास्त वाढायला लागते. इतर कचरा जसं कॅल्शियम आहे किंवा मग तुमच्या शरीरामध्ये नको तितकं वाढलेलं पाणी असेल किंवा युरिया, युरिक ॲसिडसारखे काही घटक असतील, हे शरीरामध्ये किंवा रक्तात जर सतत वाढत राहिले तर रक्ताचा चिकटपणा वाढत जातो, त्यामुळे साहजिकच हृदयावर ताणसुद्धा येतो. थंडीच्या दिवसांमध्ये आपल्याला दिसून येतं की आपली त्वचा कोरडी व्हायला लागते, ओठ फाटायला लागतात, ओठ तडकतात, त्वचेला कधी कधी भेगासुद्धा पडतात. म्हणजेच शरीरामध्ये डिहायड्रेशन व्हायला लागलेलं असतं, पाण्याची पातळी कमी व्हायला लागलेली असते. या दिवसांमध्ये काय होतं, पाणी सहजासहजी पिल्या जात नाही. थंडी वाढल्यामुळे मग आपण काय करतो की थंडी खूप वाढलेली आहे, चला चहा पिऊया, कॉफी पिऊया. पुरुष लोक असतील तर सिगारेट स्मोकिंग वगैरे आहे त्याचं प्रमाण वाढलेलं असतं. आता हे जरी चहा कॉफीसारखे पदार्थ लिक्विड असले तरीसुद्धा ह्याच्यामुळे पाण्याची पातळी न वाढता उलट शरीरातील पाणी कमी व्हायला मदत होते, कारण ह्या सगळ्या उत्तेजक पदार्थांमुळे वारंवार युरिनेशन होतं किंवा वारंवार मूत्रप्रवृत्ती होते आणि शरीरातले पाणी बाहेर पडतं आणि साहजिकच त्याच्यामुळे सुद्धा डिहायड्रेशन होतं. आता डिहायड्रेशनमुळे काय होतं तर श रक्तातील पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे रक्ताची घनता वाढते, रक्तातील घट्टपणा, चिकटपणा वाढत जातो आणि यामुळे सुद्धा रक्ताची गुठळी होऊन हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण वाढत जातं. यामध्ये अजून एक महत्त्वाचं कारण आहे की अचानक वाढलेल्या थंडीमुळे काय होतं की शरीर डिफेन्सिव्ह मोडमध्ये जातं. म्हणजे तुम्ही घरात आहात, घरात व्यवस्थित उष्णता नियंत्रण केलेलं आहे, अचानक तुम्ही एकदम थंड वातावरणात बाहेर पडले तर शरीर डिफेन्स मोडमध्ये आल्यामुळे काय होतं, शरीरातील जे काही स्ट्रेस हार्मोन आहे कॉर्टिसॉल नावाचे, ते हार्मोन्स शरीरात खूप जास्त प्रमाणात वाढतात. म्हणजे शरीरावर किंवा हृदयावर ताण, आपण जो काय म्हणतो की ताणतणाव, तो खूप जास्त प्रमाणात अचानक वाढतो आणि त्यामुळे काय होतं तर त्यामुळे सुद्धा मेंदूला ऑक्सिजनची पातळी जास्त लागते, जेणेकरून हार्ट हृदयाची गती जी आहे ती नको त्या प्रमाणात वाढते आणि त्यामुळे सुद्धा हृदयावर ताण यायला ताण येऊ लागतो. आणि हे सगळी जी काही कारणं आहेत ती हृदयविकाराचं खरं तर heart attack येण्याची मुख्य अशी कारणं आहेत. सगळे अजून एक महत्त्वाचं कारण आपण खरं तर ते दुर्लक्षित होत असतं, थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला सूर्य पाहायला मिळत नाही, ऊनही जास्त पडलेलं असतं आणि ह्याच्यामुळे व्हिटॅमिन डीचं जे काही ॲब्झॉर्प्शन आहे ते व्यवस्थित होत नाही. आणि एक रेशो आहे व्हिटॅमिन डी व्हिटॅमिन डी जितकं कमी असेल तितकं हार्ट किंवा करोनरी हार्ट डिसीजचं प्रमाण जास्त असतं. मग आता ह्या काळामध्ये व्हिटॅमिन डी आपल्याला मिळत नाही आणि ते सुद्धा हृदयाच्या रक्तवाहिन्या खराब होण्यामागे एक कारणांपैकी एक कारण आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आत्ता तुळशीचं लग्न नुकतंच पार पडलेलं आहे, लग्न सराई सुरू झालेली आहे, अनेक कार्यक्रमांची रेलचेल आहे. आता कार्यक्रम म्हटलं की अनेक चविष्ट पदार्थ आहे, स्पर्धाच लागलेली असते आजकाल कार्यक्रमांमध्ये स्प म्हणजे पदार्थांची. मग पचायला जड असलेले पदार्थ खाणं, जागरण करणं, पार्ट्या करणं यामुळे साहजिकच पचन संस्थेमध्ये बिघाड निर्माण होतो आणि त्यामुळे कोलेस्ट्रॉलसारखे घटक जे काही आहे ते सुद्धा रक्तामध्ये, रक्तवाहिन्यांमध्ये वाढायला सुरुवात होते. आता मगाशी मी सांगितलं की डिसेंबरमध्ये येणाऱ्या सुट्ट्यांमुळे म्हणायला holyday heart attack असं सुद्धा म्हटलं जातं. आता आयुर्वेद शास्त्रानुसार याचं अगदी छान असं कारण सांगितलेलं आहे. त्याचं मूळ जे काही आहे संप्राप्ती सांगताना आयुर्वेद शास्त्रात सांगितलेलं आहे की पचन, बिघडलेलं पचन हे हृदयरोगाचं मूळ कारण आहे. कारण काय होतं, पचनामुळे एक सूत्र आहे, दुष्यित्वा रसम दोषा विगुणा हृदयम गता हृदिबाधा प्रकुर्वंती हृद्रोगतम प्रचक्षते. म्हणजे चुकीच्या आहार विहारामुळे तुमचं पचन बिघडतं, बिघडलेल्या पचनामुळे रसदोष दुष्टी होते, त्यामुळे रक्तदुष्टी होते आणि दूषित रक्त हृदयात गेल्यामुळे हृदयरोग निर्माण होतो. किती सुंदर सांगितले बघा. आता ज्यांना उच्च रक्तदाब आहे, मधुमेहाचा त्रास आहे, ज्यांचा कौटुंबिक इतिहास आहे, ज्यांची अँजिओप्लास्टी झालेली आहे, बायपास झालेला आहे, अशा सगळ्या रुग्णांनी खरं तर या काळामध्ये म्हणजे जागरण करताना किंवा नको ते पदार्थ खाताना किंवा थंडीत बाहेर जाताना ही सगळी काळजी घेणं गरजेचं असतं. या सगळ्या कारणांचा विचार करणं गरजेचं असतं. आता अशा सगळ्या रुग्णांसाठी काही उपाययोजना किंवा प्रतिबंधक म्हणून काही चिकित्सा आहे का? तर निश्चितच आहे. आता वेदस्पर्शमध्ये तर C N I T therapy आहे, इतर ठिकाणीही तुम्हाला शोधन चिकित्सा ज्या काही आहे त्या अतिशय फायदेशीर अशा ठरतात. आता ह्याच्यामुळे काय होतं बघा, आता सी एन आय टी थेरपीमुळे हृदयविकाराची जी कारणं आहेत ती संपवायला मदत होते किंवा थंडीच्या दिवसात थंडीमुळे शरीरात जी कारणं घडलेली आहे ती खरं तर संपवायला मदत होते. आता याच्यात सुद्धा आयुर्वेदात एक श्लोक आहे चिकित्सेचा की चिकित्सा करताना काय विचार करायचा आहे, तर हृदयम यत साध्य ओजसम स्रोतसाम यत प्रसादनम तत्सैव प्र प्रयत्नेन प्रशमो ज्ञानमेवच्चिती. म्हणजे सगळ्यात आधी हृदयविकाराची चिकित्सा करताना किंवा हृदयाचा विचार करताना हृदय, त्यातील शिरा, धमनी, स्रोतस ह्याचं रक्षण करणं हे आद्य कर्तव्य सांगितलेलं आहे. बघा, मी मगाशी सांगितलं की थंडीच्या दिवसात सगळ्यात जास्त परिणाम होत असेल तर तो रक्तवाहिन्यांवर होतो, रक्तवाहिन्या संकुचित झालेल्या आणि तिथून हे सगळं सुरू झालेलं आहे. मग सी एन आय टी थेरपीचा प्रभाव डायरेक्टली रक्तवाहिन्यांवरच होत असतो. रक्तवाहिन्यांचा कडकपणा कमी होऊन रक्तवाहिन्यांची लवचिकता वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची थेरपी आहे. आता ह्याच्यामुळे काय होतं तर रक्तवाहिन्या तर लवचिक होतात, ते रक्तवाहिन्यांचा कचरा दूर होतो, त्या उष्णतेमुळे रक्तवाहिन्या रक्तवाहिन्यांची जी पोकळी आहे ती वाढते आणि हृदयाकडे रक्त परत येण्याचं जे काही प्रमाण आहे, ज्याला आपण venous return of the heart म्हणतो, ते वाढायला मदत होते. साहजिकच हृदयाचं ऑक्सिजनचं प्रमाणसुद्धा वाढतं, ऊर्जा निर्मिती होण्याचं प्रमाणसुद्धा वाढतं आणि याच्यामुळे काय होतं तर ब्लड प्रेशर म्हणजे उच्च रक्तदाब जो काही आहे तो नियंत्रणात यायला मदत होते.
आता या थेरपीमध्ये जे काही विशिष्ट औषधी असतात त्या औषधीमध्ये जे काही स्नेहन थेरपी असेल, स्नेहन असेल, स्वेदन असेल, बस्ती असेल, विरेचन असेल, रक्तमोक्षण असेल, शिरोधारा असेल, या सगळ्या थेरपीचा एकत्रित परिणाम जर विचार केला तर या चिकित्सेमुळे रक्तातील जो कचरा आहे, रक्तात नको त्या प्रमाणात वाढलेलं सोडियम असेल, कोलेस्ट्रॉल असेल, त्याच्यानंतर जर कॅल्शियम स्कोअर ज्यांचा जास्त असेल त्यांच्या रक्तातील कॅल्शियमची पातळी असेल किंवा युरिया, युरिक ॲसिडसारखे घटक असतील, हे नको असलेले घटक शरीरातून बाहेर पडायला मदत होते, याचं शोधन होतं, हा कचरा बाहेर पडतो. आणि साहजिकच हा कचरा जर सी एन आय टीमुळे किंवा थेरपीमुळे बाहेर पडला तर रक्ताची घनता कमी होते आणि त्यामुळे रक्त पातळ व्हायला मदत होते. आणि रक्त जर तयार होणारं रक्त शुद्ध आणि पातळ होत असेल तर निश्चितच रक्ताची गुठळी होण्याचा धोकासुद्धा कमी होतो. म्हणजे काय होतं की ही थेरपी चालू केल्यानंतर सहा ते सात दिवसांमध्ये स्ट्रेस हार्मोन्स जे काही आहेत, म्हणजे को कॉर्टिसॉल नावाचे जे काही हार्मोन्स आहे, ह्या हार्मोन्सची पातळीसुद्धा नियंत्रणात येते आणि त्यामुळे हृदयावर, मेंदूवर, शरीरावर आलेला जो ताण आहे तो सुद्धा लगेच कमी व्हायला सुरुवात होते. आता काय होतं की मी मगाशी सांगितलं की स्रोतसाम यत प्रसादनम म्हणजे काय होतं, शरीरात किंवा हृदयात ज्या कॅपिलरीज आहेत, छोट्या छोट्या केशवाहिन्या आहेत, या केशवाहिन्यांचं प्रसादन म्हणजे पोषणसुद्धा करण्यासाठी शोधन चिकित्सा मदत करते. आणि साहजिकच आहे, या रक्तवाहिन्यांचं पोषण जर होत असेल तर नैसर्गिक बायपास झपाट्याने व्हायला सुद्धा मदत होते. एकदा का नैसर्गिक बायपास झपाट्याने झालं तर हृदयाचा रक्तपुरवठा सुद्धा सुरळीत होतो. म्हणजे ह्या सगळ्यांमुळे जर आपण व्यवस्थित सी एन आय टीचा विचार केला तर एक दहा ते बारा दिवसांमध्ये आपल्या हृदयात साठलेला जो कचरा आहे, हृदयात साठलेली जो नको ते पदार्थ आहे ते सगळे बाहेर निघून हृदयाच्या मांसपेशी बळकट होतात आणि आपलं हृदय आपल्या संपूर्ण शरीराला व्यवस्थित रीतीने रक्त पंप करू शकतं आणि थंडीसारख्या किंवा हे जे काही कारण आहे ही आरामात आपण बंद म्हणजे ह्या थ ह्या कारणांशी सुद्धा हृदय लढा देऊ शकतं. आता आयुर्वेदात विशिष्ट असं सांगितलेलं आहे की दोषांना त्याच्या स्थानातच आणि वेळीच जर संपवलं तर निश्चितपणे आजार होण्यापासून आपण वाचू शकतो. आता थंडीपासून रक्षण करण्यासाठी काय करता येईल, हृदयाची काळजी कशी घेता येईल, या उपाययोजनांचा जर विचार केला तर ते तुम्हाला घरगुती उपाययोजनासुद्धा करायच्या आहे. त्यात सगळ्यात पहिलं आहे शरीरात उष्णता नियंत्रणात राहील यासाठी बाहेर पडताना थंडीपासून तुमचं संरक्षण होईल असे कपडे परिधान करायचे आहे. आपण स्वेटर, मफलर हे घालतच असतो, पण याच्यातसुद्धा निष्काळजीपणा न करता बाहेर निघताना हे घालायचंच आहे. दुसरं आहे पाण्याचं प्रमाण शरीरात नियंत्रणात ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला डिहायड्रेशन टाळायचं आहे, यासाठी वारंवार पाणी पित राहायचं आहे. फळांचा रस म्हणा किंवा ताक म्हणा अशा पदार्थांचा सुद्धा आपण उपयोग करू शकतो. लिक्विड डाएट म्हणजे चहा, कॉफी नाही, हे सगळ्यात आधी लक्षात घ्या. आता थंडीमध्ये पाणी पिल्या जात नाही तर साधा ते कोमट करून पाणी जर एक दोन लिटर आपण सोबत ठेवलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लो सोडियम डाएट घ्यायचं आहे. थंडीमध्ये आपल्याला घाम येत नाही तर त्यामुळे सोडियम शरीरात जितकं कमी राहील तितकं चांगलं. मग यासाठी शक्यतो आपण बाजारातून जे काही प्रिझर्वेटिव्ह सूप वगैरे घेत असतो की ज्या सूप पिल्यामुळे शरीरात गरमी राहील, उष्णता राहील म्हणून आपण बरेच सूप पित असतो, तर त्या सूपमध्ये सोडियमचं प्रमाण खूप जास्त असतं, तर ते टाळून घरगुती सूप बनवा आणि मिठाच्या ऐवजी जेवणामध्ये सैंधव मिठाचा वापर करायला सुरुवात करा.
आता काही लोक व्यायाम करत असतात, दररोज चालायला जात असतात आणि अचानक थंडी वाढली, मग आता चालायचं की नाही, व्यायाम करायचा की नाही? डॉक्टर्स पण सांगतात की थंडीत बाहेर पडू नका, व्यायाम एक्सरसाइजला थोडासा आळा घाला वगैरे. पण एक्सरसाइजमुळे किंवा व्यायामुळे श व्यायामामुळे शरीरातील उष्णता टिकून राहते आणि शरीरातील उष्णता किंवा रक्तातील जी काही उष्णता आहे तीसुद्धा वाढत असते. त्यामुळे मॉडरेट प्रमाणात एक्सरसाइज, व्यायाम करायला काहीच हरकत नाही. फक्त व्यायाम करताना मी मगाशी सांगितलं तसं गरम कपडे जे काही आहे किंवा एकावर एक लेअर कपडे जे काही आहे ते घालणं टाळू नका. आणि एक्सरसाइज करताना अगदी सुरुवातीला जर तुम्ही चालायला जात असाल तर गरम कपडे परिधान करून हळूहळू चालायचं आहे आणि मग हळूहळू आपलं स्पीड वाढवायचं आहे, जेणेकरून हळूहळू शरीर त्या सगळ्या वातावरणाशी बॅलन्स करू शकेल. सूर्यप्रकाश एकतर भेटत नाही, जर ऊन पडत असेल कुठे तर निश्चितच थोडा वेळ का होईना उन्हात उभं राहून जेवढं जमेल तेवढं व्हिटॅमिन डी ॲब्झॉर्ब करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आता ह्या दिवसांमध्ये मगाशी सांगितलं की ह्या दिवसांमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण खरं तर खूप वाढलेलं असतं आणि नेमका हा डिसेंबर महिना आहे, जानेवारी फेब्रुवारीपर्यंत आपल्याला खरं तर काळजी घ्यायची. पण या दिवसामध्ये तुम्हाला वाटलं की कधीतरी छातीत थोडंफार दुखतंय, दम लागत असेल, धाप लागत असेल, अचानकपणे कधी नाही ती पायावर सूज येत असेल, वजन खूप वाढल्यासारखं जाणवत असेल, जडपणा जाणवत असेल तर निश्चितपणे हृदयरोगाची तपासणी करून घ्यायला विसरू नका. तज्ज्ञ डॉक्टरांना भेटून कमीत कमी एखादा ई सी जी किंवा जमलं तर संपूर्ण हृदयरोग तपासणी एकदा करून घ्या आणि आपल्याला हृदयरोग नाही ना याची खात्री करून घ्या. Preventive is better than cure आधीच सांगितलेलं आहे की आजार होण्यापेक्षा तो टाळलेला कधीही चांगला असतो. त्यामुळे आपलं मानसिक आणि आर्थिक खच्चीकरण जे काही आहे ते होणं कमी होत असतं. तर वेदस्पर्श तुमच्यासोबत आहे, मीही तुमच्यासोबत आहे. ह्या सगळ्या उपाययोजना त्याची अंमलबजावणी नीट करा. खाताना, पिताना किंवा बाहेर पडताना योग्य ती काळजी घ्या आणि स्वतःची काळजी घ्या, आपल्या हृदयाची सुद्धा काळजी घ्या, कारण हृदय चालेल तर आपण चालणार आहोत. एवढं सगळं बोलते आणि मी थांबते. धन्यवाद. हा आणि इतर अनेक व्हिडिओज आपल्या आरोग्यावर होत असतात. ही माहिती जर तुम्हाला महत्त्वाची वाटत असेल तर निश्चितच आपले नातेवाईक, मित्र, मै-, मैत्रिणी, परिवार यांच्याकडे शेअर करा आणि आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनल आणि लाईक केली तरी मला आनंदच होईल. धन्यवाद.